स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे, तोही कमी गुंतवणुकीत आणि मोठ्या नफ्यासह. मग आज आपण बघणार आहोत एक सोपा आणि फायदेशीर व्यवसाय, गाडीवर द्राक्ष विकण्याचा व्यवसाय. मित्रांनो, द्राक्षांचा हंगाम आला की बाजारात चांगली मागणी असते आणि द्राक्ष विकून सहज चांगला नफा कमवता येतो. चला तर मग सविस्तर माहिती घेऊया. सुरुवात करण्यासाठी तुम्हाला फक्त काही गोष्टी लागतील. एक छोटी गाडी किंवा मोटरसायकल, ज्या मदतीने तुम्हाला द्राक्ष सहज वाहून नेता येतील. चांगल्या दर्जाची ताजी द्राक्ष थेट शेतकऱ्यांकडून किंवा होलसेल बाजारातून मिळवा. तोल बाळगणारे काटे आणि योग्य पॅकिंग, ग्राहकांना आकर्षक आणि स्वच्छ पद्धतीने माल द्या. तुम्हाला जर स्वस्त आणि चांगल्या प्रतीची द्राक्ष हवी असतील तर थेट शेतकऱ्यांकडून घ्या. नाशिक, सोलापूर, सांगली आणि पुणे हे महाराष्ट्रातील प्रमुख द्राक्ष उत्पादक जिल्हे आहेत. येथे तुम्हाला दरही चांगले मिळतील आणि नफा जास्त होईल. अहो, गाडीवर विक्री करताना योग्य ठिकाण निवडणे खूप महत्त्वाचे आहे. गर्दीची ठिकाणे, बाजारपेठ, बस स्थानके, रेल्वे स्थानके, शाळा, महाविद्यालय आणि ऑफिस परिसर, तिथे दिवसभर चांगली मागणी असते. वसाहती आणि सोसायट्या, तिथे तुम्हाला चांगले ग्राहक मिळू शकतात. थोडी जाहिरात करा, मोठ्या आवाजात नाव घ्या, ऑफर द्या आणि आकर्षक प्रेझेंटेशन ठेवा. चला आता सर्वात महत्त्वाचा भाग जाणून घेऊया, नफा. जर तुम्ही एक किलो द्राक्ष चाळीस रुपये ते पन्नास रुपयेला घेतली आणि तिला विकली तर तुम्हाला प्रति किलो तीस रुपये ते पन्नास रुपयेचा नफा होतो. जर तुम्ही दररोज पन्नास किलो द्राक्ष विकली तर सहज दोन हजार पाचशे रुपये ते तीन हजार रुपयेचा नफा मिळवू शकता. महिन्याला हा नफा पंचाहत्तर हजार रुपये ते नव्वद हजार रुपये पर्यंत जाऊ शकतो. तुम्हाला तुमचा व्यवसाय मोठा करायचा आहे, मग या महत्त्वाच्या टिप्स लक्षात ठेवा. दररोज ठराविक वेळ आणि ठिकाण ठेवा, जेणेकरून ग्राहकांचा विश्वास बसेल. ऑफर आणि डिस्काउंट द्या, जसे की पाच किलो द्राक्ष घ्या आणि पन्नास रुपये सूट मिळवा. व्हॉट्सॲप आणि सोशल मीडियाचा वापर करा. सोसायट्यांमध्ये फ्री डिलिव्हरी ऑफर करा. गुणवत्तेवर भर द्या, ताज्या आणि गोड द्राक्षच द्या, त्यामुळे ग्राहक परत परत येतील. तर मित्रांनो, कमी गुंतवणुकीत हा व्यवसाय तुम्हाला मोठा नफा मिळवून देऊ शकतो. फक्त चांगले प्लॅनिंग आणि मेहनत हवी. तुम्हाला हा व्यवसाय कसा वाटला? कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून इतरांनाही प्रेरणा मिळेल. आणि हो, Marathi Mitra या माझ्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा अशाच नव्या व्यवसाय कल्पनांसाठी.